हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी थोडी गडबडीत आहे, कारण योग्याच्या शाळेतच पॅरेंट्स मीटिंग आहे. शाळेमध्ये आज पॅरेंट्स मीटिंग आहे, तर जायचं आहे. तर आज मी लवकर चालले, पाच मिनटं. तर मीटिंग काय आहे, कशाची आहे, काय काय सांगितलं नाही. अगोदर पॅरेंट्स मीटिंग होती, पण ती रिझल्टची होती ना. तर आता कशाची आहे माहिती नाही, कशावरून ठेवली ते. तर शाळेत गेल्याच्या नंतर कळेलच कशाची आहे ते. पण खूप छान वाटते <laughs> की आज मी म्हणजे मीटिंगला चालले, ते पण योगेशची पहिली पॅरेंट्स मीटिंग आहे, तर त्यासाठी मी चालले आज. योगेश, ए बाळा, आज शाळेमध्ये मीटिंग होती ना तुझ्या? काय मीटिंग होती? अभ्यास. <laughs> आज योगेशच्या शाळेत पेरेंट्स मीटिंग होती. म्हणजे असं सांगत होते माहिती मुलांना ॲक्टिव्ह वगैरे काय असं काय वगैरे असं सांगत होते मीटिंगला. तर मीटिंगला तर मी घरी आले, कारण खूप छान होते. त्यांनी आल्या आल्या सांगितलं की पेरेंट्स म्हणून मीटिंगला जाणं खूप असं म्हणजे हे वाटते, खूप छान वाटलं म्हणले की मी पेरेंट्स म्हणून मीटिंगला वगैरे असं त्यांना वेळ नाही भेटत जास्त. हे एक मीटिंग मीच हे केलेली अगोदर होती ती, पण आता प्रिन्सिपल सर छोट्या मुलं म्हणजे असं जास्त बडबड करतात ना, त्यांना पण डिस्टर्ब होतो ना, त्यामुळं मीच माझ्या याने स्वतः म्हटलं नाही, म्हटलं मी घेऊन जाते, तुम्ही या मीटिंगला. होत्या लेडीज वगैरे भरपूर होते, पण मग ते बोलले आहे मला वेळ आहे थोडासा, कुठंतरी विजिटला जाणार होते, मग गेले. जास्त वेळ नव्हती, बारा साडेबारा वाजेपर्यंत संपली मीटिंग. तर ते बोलले खरंच आपण एक जिम्मेदारी म्हणून जातो मीटिंगला, एक आपण आई वडील पेरेंट्स म्हणून मीटिंगला जातो. खूप छान वाटलं बोलले, खूप म्हणजे खूप मस्त वाटलं मला मीटिंगला गेलो तर. है ना बाबू, डॅडी कसे म्हणले, काय म्हणले रे तुला डॅडी? ए बघा, मी म्हणलं अभ्यास करायला बसते, घेऊन आला बुक सगळे. तर अशी होती. आणि पेरेंट्स मीटिंगमध्ये असं काही नाही, मला पण सुरुवातीला वाटलं लागलं पेरेंट्स मीटिंगमध्ये काय काय असतं काय नाही, कारण फर्स्ट टाईम मीटिंग होती ना पेरेंट्स मीटिंग. तर काही नाही, खूप छान असं म्हणजे प्रिन्सिपल सर आपल्याला पूर्ण सांगतात समजून वगैरे, त्याचा अभ्यास वगैरे घ्या, त्याच्याशी बोला. तर असं. आणि ट्रिप जाणार आहे योगेशची, कधी जाते माहिती नाही, पण जाणार आहे बोलले. बघू आता कळेल, सांगतील ना टीचर, सांगतात ग्रुपला वगैरे टाकतील मग कुठं जायचं काय वगैरे. ठीक आहे. तर बघा ना, मी त्याला बोलले अभ्यास करते, घेऊन आलाय बुक, दाखवते. काय सांडवलं रे पुसून घ्यायला? अहो पुसून काऊन घ्यायला? असं पुसून घेतात खरं का?
सगळं बाथरूम रोज पाणी सांडू सांडू घाण करते. हे बघा योगेश कसा करते सगळं सामान.
मला पुसून घ्यायचे.
नको, मी पुसून घेतलंय ना.
अरे हे पावडर सगळं पडले.
पावडर सगळं पडले. कुठं कुठं पडले? चल, तुला काय गरज नाही पुसण्यावर, मी पुसते. चल तू अभ्यासाला बस. हा काय पुसले?
मी पुसले. हे कपड्याने पुसले मम्मा.
कपड्याने पुसले ममा, पण सगळी लादी पुसली. जाय मग कपडा सुकायला नेऊन टाक. फेकू नको, उचलून ठेव. जाय जाय. लय आगाऊपणा करते योगेश. हे खेळणे जमा कर, चल मी ठेवते कपडा, चल. ते स्टोरी स्टोरी बघा किती छान कलर देते. सगळे कलर देऊन फायनल करते.
खूप करते नाही मम्मा.
अरे ते कशाला आणायला
मला बस पाहिजे.
नाही, आता झोपायचं आपल्याला थोडंसं. हम्म जेवलास ना?
मी बस घेऊन झोपणार.
काय घेऊन? बस बस सी आहे. एवढे खेळणे आहेत योगेशला, हे छोटे छोटेच
जास्त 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 खेळणे आहे तो.
जास्त खेळणे आहेत तरी बी तू गेल्या परत घेतोस ना कुठं गेलं की बाहेर. हां हे बघा, हे असे छोटे मोठे डॉक्टर किट तर दोन आणले. डॉक्टर किट आहेत तुझ्याकडे? डॉक्टर किट किती आहेत?
दोन.
दोन आहेत ना. हे बघा, हे सगळं असं फेकून देते. चल ना अभ्यास कर ना माय थोडासा. हे बघा योगेशचा अभ्यास, बघा योगेशचा अभ्यास सिक्स. तर हे घ्यायचं आहे, त्याला दिलंय घरी. चल बाबू, अभ्यास दिलाय टीचरनी हो, वन सिक्सपर्यंत. इकडं वन टू थ्री फोर. हा अभ्यास करून घ्यावा लागते. हे बघा, आपण हात पकडायचा मग ते लिहितो. हे सुरुवाती सुरुवातीला. ए वन टू थ्री फोर तुला कुठपर्यंत येतात रे? सांग ना टीचर. टीचरनी सांगलं ना टेन, वन टू टेन. त्याचा हात पकडला ना जरा बरोबर, त्याला लिहिता येत नाही.
अगोदर एवढं लिहिता येत नव्हतं, पण हे बुक्स घेतलेत ना तर आपण त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस व्हायली ए बी सी डीचे.
मला आम्हाला आम्हाला जास्त गाड्या आहेत हे बघा.
हो, तुम्हाला लई जास्त गाड्या आहेत. हे बुक्स त्याला घेतलेत ना one two three four A B C D, तेव्हापासून त्याला ना अभ्यास करायची पण सवय लागली, लिहायला वगैरे बसतो.
हे बस बस.
ते one two three four A B C D वगैरे असं त्याला लिहायची ना सवय लागली. हे बुक्स आणले तेव्हापासून असं आपण हात पकडला तर लिहितो. कुठं तुला जास्त गाड्या आहेत ह्या? मा बाळा माझं काम किती वाढवून ठेवलं रे तू. हा हे बघा इतक्या गाड्या फेकून दिल्या. मी जमा करून ठेवणार नाही.
मी तिच्या करून ठेवणार
पडू ठेव मग, चल ठेव चल.
ठेवणार नाही ठेवणार नाही.
हा मग कशाला खाली कशाला टाकल्या? चला जाऊ दे आता, मला काम आवरावं लागल हे. बाय बाय म्हण.